परिस्थिती आपल्या मतदारसंघात येईल का अशी एक चर्चा सुरू झालीय कारण या चर्चेचं कारण हा कागद माझ्या हाती आलाय एक सहकारी पतसंस्था आहे सहकारी पतसंस्था आहे भैरवनाथ महाराजाच्या नावानं सुरू असलेल्या या पतसंस्थेची परिस्थिती बघा काय भारी आहे ही चर्चा है? याच उत्तर त्यांनी भैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराला देणं गरजेचं आहे आम्ही आमच्या कष्टाचा पैसा जर त्या पतसंस्थेत ठेवत असू तर मला सांगा शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला कर्ज किती माहिती दिले पंच्याण्णव लाख रुपये शिपाई पदावर काम करणारी व्यक्ती मी नाव सांगत नाही ही व्यक्ती तुम्हाला अनेक सोशल मीडियाच्या ग्रुपमध्ये शिरून प्रचार करताना दिसते ही शिपाई पदावरची व्यक्ती आहे पंच्याण्णव लाखाचं कर्ज आहे त्यानंतर दुसरा शिपाई पन्नास लाखाचं कर्ज आहे मजू आता सांगा पंच्याण्णव लाखाचं कर्ज असेल तर या पतसंस्थेच्या ठेवीदारांना तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे की साधारणतः तेरा टक्क्याचा व्याजदर जर पकडला ना तर मासिक हप्ता जातो साधारणतः एक लाख वीस हजार रुपयाचा दर महिन्याचा हप्ता भरला पाहिजे तर असा किती पगार हा शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला मिळतो की जो पंच्याण्णव लाखाच्या कर्जाचा एक लाख वीस हजाराचा महिन्याचा हप्ता भरू शकतो मग माननीय माजी खासदार महोदय आपण एका मुलाखतीत मला महागद्दार म्हणाला होता आता ही तुमच्या भैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या सगळ्या ठेवीदारांनी ठेवलेल्या विश्वासाशी गद्दारी नाही की महागद्दारी आहे याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे सांगितलं शिपाई पदावरची रक्कम पंच्याण्णव लाख त्यानंतर घरातल्या कर्जाच्या रक्कम मी बोलत नाही मॅनेजरची कर्जाची रक्कमे एक कोटी एकवीस लाख पंधरा हजार दुसऱ्या मॅनेजरच्या कर्जाची रक्कमे एक कोटी रुपये तिसऱ्या मॅनेजरच्या कर्जाची रक्कमे एक कोटी दोन लाख सात हजार आणखी एका मॅनेजरच्या कर्जाची रक्कमे एक कोटी रुपये आता याचा जाब आणि याचा जबाब तुम्ही सर्वसामान्य ठेवीदाराला दिला पाहिजे की या पद्धतीनं हे जर सत्य आहे का याची शहानिशा करा आणि हे अकरा कोटी सत्तर लाख रुपये मग हे कुठं आणि कसे वापरले जाणार हे माझ्या भावांनो जागे रहा आणि याचा विचार करा आणि त्याचसाठी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या